प्रेम कधीच चुकीचं नसतं, कदाचित चुकीची चूक असू शकते. तुझ्या चेहऱ्यावर रंग एक दिवस नक्की बदलणार, जेव्हा तुझ्या आयुष्यात प्रेम करायला कुणीच नाही उरणार. हल्ली लोक खूप मतलबी झालेत. आवड बदलली की निवडही बदलतात. तुझ्यात आणि माझ्यात खूप फरक होता. तुला माझ्यासोबत वेळ घालवायचा होता आणि मला तुझ्यासोबत आयुष्य. वेळ तर प्रत्येक जखमेवर मलम लावते, पण एवढं लक्षात ठेव, आज तू मला विसरलीस, उद्या तुला कोणीतरी विसरेल. चुकलेलो मी आहे की चुकीची वेळ आहे? जवळची व्यक्ती आज दूर का जात आहे? डोळे भरून आले की तुझं रूप दिसायला लागतं. छे, ते दिसण्यासाठीच डोळ्यातलं पाणी हलक्या हातानं कोणी पुसायला लागतं. ठाऊक असतं तुझं येणं अशक्य आहे, तरी तुझं मन तरी माझं मन तुझी वाट पाहणं सोडत नाही. मीही म्हणते जाऊ दे, मी त्याचं मन मोडत नाही. तुझ्यापासून दूर राहणं किती कठीण आहे आता कळतंय मला. प्रेमातला दुरावा काय असतो हे आता जाणतोय मी. तू तुझी न झाल्यानं तुझ्यावर मी चिडलो होतो, म्हणून आहेर न देताच मी तुझ्या लग्नात जेवलो होतो. अश्रू गाळल्याने कोणी आपलं होत नाही. ज्यांचं मनापासून प्रेम असतं तो रडूच शकत नाही. दोन दिवस प्रेमाचं नाटक करतात आणि पुन्हा विसरून जातात. ही नव्या जमान्याची लोकं आहेत, ती असंच नातं निभावतात. हजारो मैफिली असतील आणि लाखो जत्रा असतील, पण जिथं तू नाहीस तिथं मी अगदीच एकटी आहे. कोणावर एवढंही प्रेम करू नका की विसरताच येणार नाही. जगाची रीत आहे, ज्याच्यावर जीवापाड प्रेम कराल तीच व्यक्ती तुमचं हृदय तोडून निघून जाईल. आयुष्य हे एकटेपणातच जाणार आहे. लोक फक्त सल्ले देतात, सोबत येत नाहीत. तलवारीच्या जखमा भरतील, पण लोकांच्या बोलण्याच्या जखमा मात्र कायम लक्षात राहतात. एखाद्या गोष्टीची किंमतही ती मिळण्याआधी असते आणि व्यक्तीची किंमत त्याला गमावल्यावर कळते. दुःख तर हे आयुष्य देत असतं. मृत्यूला लोकांनी उगाच बदनाम केलंय. खूपच एकटं केलं मला माझ्याच लोकांनी. समजलं नाही माझं नशीब वाईट आहे का मी. नात्याचं गणित एकदा का भावनेत अडकलं की ते शब्दातून जोडणं फारच कठीण असतं. कुणाला कितीही द्या, कुणावर कितीही जीव लावा, कुठंतरी काहीतरी कमी पडतंच. वेदना कधीच कमी होत नाहीत, पण हां, ते सहन करण्याची सवय मात्र होऊन जाते. संपली नाती त्या लोकांबरोबरची सुद्धा ज्यांना भेटल्यावर वाटायचे हे आपले आयुष्यभर साथ देतील. वाटलं नव्हतं कधी आयुष्यात कधी ही लोकं सोडून जातील.
जी सतत म्हणायची, घाबरू नकोस, मी कायम पाठीशी आहे. मला एकटं राहायला आवडतं, कारण माझ्याशिवाय मला कोणीच समजू शकत नाही. आपण एकटेपणाला नेहमी घाबरतो, पण त्या एकटेपणात आपण बरंच काही शिकून जातो. कोणावर अवलंबून राहून आयुष्यात हार्ट होण्यापेक्षा एकटं राहून आयुष्य एन्जॉय करा. मरणाऱ्याला रडणारे हजार मिळतील, पण जो जिवंत आहे त्याला समजावणारा एकही सापडणार नाही. विश्वास हा श्वासांवरही नसतो, पण तरीही आपण लोकांवर ठेवतो. चुकीच्या दिशेने जाण्यापेक्षा एकट्यानं राहणं हे नेहमीच चांगलं असतं. या जगात कोणालाही विसरा, पण त्याला विसरू नका जो तुमच्या पाठीशी कायम उभा आहे. जो जास्त हसतो तोच आतून जास्त तुटलेला असतो. आजकाल प्रेम तुझं आधीसारखं दिसत नाही, तुझी मिठीही पूर्वीसारखी घट्ट बसत नाही.